जालन्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी साधला जालन्यातील पत्रकारांशी संवाद. रद्द झालेल्या मेडिकल कॉलेजसाठी पुन्हा जोरदार प्रयत्न सुरू, खासदार काळे यांची माहिती. आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एका हॉटेलमध्ये खासदार काळे यांनी आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला असून जालना शहरासाठी काय करता येईल, खासदार काळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. संवादादरम्यान जालन्याचा मेडिकल कॉलेज मंजूर झाला असून केंद्राकडून पूर्तता न झाल्याने रद्द झाला असून पुन्हा जोरदार प्रयत्न सुरू असल्याची माहिती खासदार काळे यांनी दिली. यावेळी पत्रकार सुरेश केसापूरकर, पत्रकार भरत मानकर, पत्रकार बाबासाहेब डोंगरे, पत्रकार राहुल मुळे, पत्रकार विनोद काळे, पत्रकार विजय मुंडे, पत्रकार संजय देशमुख, पत्रकार लहू गाडे, पत्रकार ओमप्रकाश शिंदे, पत्रकार अविनाश कवळे यांसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.